नमस्कार मंडळी मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे आज मी मंगळवार विशेष अंबामातेचे अतिशय सुंदर असे भजन सादर करत आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या चॅनलला सबस्क्राईब करा शेजारील बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील धन्यवाद गावाची आली बाई देवी कुड्या गावाची आली बाई देवी गिरजा नावाची अंबा माझी माहूर गडाची गिरिजा अंबा माझी माहूर गडाची कुणा गावाची आली बाई देवी कुण्या आली आलीबाई देवी गिरिजा नवची अंबा माझी माहूर गडाची गिरजा नवची अंबा माझी माहूर गडाची आली वाघावरी ती स्वारी हाती डमरु त्रिशूल भारी आली वाघावरी ती स्वारी हाती डमरु त्रिशूल भारी अष्टभुजा नावाची अंबा माझी माहूर गडाची अष्टभुजा नावाची अंबा माझी माहूर गडाची कुणा आली आलीबाई देवी കുണ ഗ ആവീ ഗിരിജാ നംബാ മാഹർ ഗിരിജാ നംബാമാജി മാഹർ ഗ പെ പുട്ടേറോളീരവിഗാര പിവ പാത ബുട്ടേദ അംഗീ ചോള ഗഹിവിഗാര കംബാ മി മാൂർ ഗഡി കൂർ കേസാ മിഹൂർ ഗുണ ഗായ കുണ ഗ ആ ബീ ഗിരിജി अंबा माझी माहूर गडाची गिरजा नावाची अंबा माझी माहूर गडाची टिकली टिपन सव्वा शेर तिची टिकली टी सव्वा शेर दोनी बाजूला कोरले मोर दोनी बाजूला कोरले मोर टिकली टिपन सौवा शेर दोन्ही बाजूला कोरले मोर नत हिराची अंबा माझी माहूर गडाची नत नाकी हिराची अंबा माझी माहूर गडाची कुणा गावाची आली बाई देवी कुणा गावाची आली बाई देवी गिरिजा नावाची, अंबा माझी माहूर गडाची गिरिजा नावाची अंबा माझी माहूर गडाची जोडवे मासोळ्या पैजण चाळ जोडव्या मासोळ्या पेंजण चाळ वरती वाजवी घुंगराची माळ वरती वाजवी घुंगराची माळ हौस मोठी नाचायची आंबा माझी गडाची हौस मोठी नाचायची आंबा माझी माहूर गडाची कुणा गावाची आली बाई देवी कुणा गावाची आली बाई देवी गिरिजा नावाची आंबा माझी गडाची गिरिजा नावाची अंबा माझी माहुर गडाची, गिरिजा नावाची अंबा माझी माहुर गडाची, धन्यवाद